नमस्कार, मी अधिकारी Mumbai Tak मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या महायुतीतल्या दोन पक्षांमध्ये झालेली युती तुटलेली आहे. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये संभाजीनगर महानगरपालिकेसाठी तब्बल 7 ते 8 बैठकांनंतर युती झालेली होती, परंतु आज अखेरीस शिवसेनेचे नेते आणि संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी युती तोडण्याची घोषणा ही केलेली आहे. अर्थात त्यांनी ही युती भाजपच्या लोकांमुळेच तुटलेली आहे, भाजपच्याच लोकांनी आमचा विश्वासघात केला किंवा आमच्या विश्वासाला तडा एक प्रकारे त्यांच्यामुळे गेला असं बोलून एक प्रकारे भाजपच्या लोकांवरती कापर फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं युती संभाजीनगरमध्ये का तुटलेली आहे? राजेंद्र जंजाळ जे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत त्यांना संजय शिरसाट यांच्या घरावरती समर्थकांसोबत त्यांना घेराव का घालावा लागला आणि घेराव घातल्यानंतर संभाजीनगरमध्ये एका रात्रीत महायुतीचं चित्र कसं फिसकटलं? भाजप आणि शिवसेना वेगवेगळ्या ताटात आता का निवडणूक लढवत आहेत हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि हे जाणून घेण्यासाठी माझ्याबरोबर माझे सहकारी छाया सुद्धा जोडले गेले आहेत. आपण सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत, पण त्यापूर्वी संजय शिरसाट यांनी सकाळी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी युतीबद्दल जे काय भाष्य केलंय ते तुम्हाला मला ऐकून दाखवायचं आणि त्यानंतर या युतीचे काय परिणाम होतील, MIM, Congress, Rashtrawadi Congress, Rashtrawadi Congress Sharad Pawar गट, शिवसेना, भाजपा अशा पंचरंगी किंवा सहारंगी ज्या लढती आता संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील त्याबद्दल सुद्धा आपल्याला चर्चा करायची. पण सुरुवातीला संजय शिरसाट काय म्हणाले ते एकदा तुम्ही पहा.
अंतर्गत राजकारणामुळे तुम्ही युती तोडताय असा भाजपचा आरोप आहे.
भाजपला आता माझा बोलायला लावू नका. या स्थानिक नेत्याला सांगतो, थोडा आवर घाला. तुम्ही काय केलंय आता आणखी मी स्पष्ट बोलणं योग्य नाही, म्हणून मी थोडा संयम राखतोय. कसे कुठं कट कारस्थान शिजले याची सुद्धा कल्पना आम्हाला आलेली आहे, परंतु निवडणुकीच्या तोंडावर इतक्या टोकाची चिखलफेक करणं योग्य नाही म्हणून आम्ही शांत आहोत.
पण राज्यात सगळीकडेच हा फॉर्म्युला दिसतोय हो. म्हणजे नवी मुंबई, पुणे, सगळीकडे.
सगळीकडे तेच आता
पुण्यात ही आता या घडीला
सगळीकडे तुमची ही अवस्था केली.
आमची काही अवस्था केलेली नाही. आम्ही महायुती म्हणून इलेक्शन लढायच्या मनस्थितीत होतो. आता याचा अर्थ असा होत नाही की आम्ही कमजोर आहोत. आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने हे सगळ्या निवडणुका लढणार आहोत.
याचा परिणाम राज्याच्या राजकारणावर होईल.
भविष्यामध्ये काय होईल त्याचं आता आजच्या घडीला सांगता येणार नाही, परंतु निवडणुका हे आम्ही ताकदीने लढू.
नाही, पण भविष्यामध्ये या जो आता तुम्हाला फसवलं गेलंय किंवा तुम्हाला अंधारात ठेवलं गेलंय सगळीकडेच महाराष्ट्रात, याचा परिणाम भविष्यात राज्याच्या राजकारणावर होऊ शकतो का?
याचा काय परिणाम होईल काय नाही होईल याच्याबद्दलचं आता भाष्य करणे योग्य नाही. या सगळ्या बाबी वरिष्ठांच्या कानावर सुद्धा आहेत, त्यांच्या माहितीत आहेत, ते याच्यावर लक्ष ठेवून आहेत. काय निर्णय जरी घ्यायचं जर ठरलं तरी तो ते वरिष्ठ नेते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील, त्यावर आज भाष्य करणं उचित होणार नाही.
अजितदादा सोबत असल्यामुळे गरज नाही का भाजपला आता?
असं काही नाहीये, ते राजकारण वेगळं, महानगरपालिका राजकारण वेगळं.
तर हे होते संभाजीनगर मधले शिवसेनेचे नेते आणि पालकमंत्री संजय शिरसाट यांनी भाजपच्या नेत्यावरती एक प्रकारे खपार फोडले. पण छाया, मला आपल्याला सुरुवातच आपण इथून करूयात की भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये म्हणजे आपण चर्चा करूयात की संभाजीनगरमध्ये एका रात्रीतून चित्र कसं बदललं, पण काय ठरलेलं होतं दोघांमध्ये जागा वाटपाचं समीकरण काय होतं आणि किती किती आकडे हे समोर आलेले होते की दोन्ही पार्टी अशा पद्धतीने निवडणूक लढवली.
आतिक, आता आपण पाहिलं की शिवसेना शिंदेचे जे तिथले कार्यकर्ते आहेत त्यांचा अक्षरशः भडका उडाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
हो
काय ठरलेलं होतं आधी तर शिवसेना 39 जागांवर निवडणूक लढवेल आणि भाजप 48 असा फॉर्म्युला जवळपास निश्चित झालेला होता.
हो
यावर अतुल सावे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेत स्पष्टीकरण दिलेलं होतं.
हो
मात्र त्यानंतर काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काही जागांवरून तिढा असल्याचं बोललं जात आहे आणि त्या जागांवरूनच हा वाद इतका शिगेला पोहोचला की युती तुटल्याचं आता तिथे बघायला मिळतंय अधिक.
हो हो. पण आता त्याच्यामध्ये मला वाटतं 39 जागा या शिवसेना लढणार होती आणि 48 जागा भारतीय जनता पार्टी लढणार होती.
आणि 48 भाजप लढणार होती.
म्हणजे शिवसेनेपेक्षा जास्त जागा या भाजप लढणार होत्या. पण आता चर्चा याची करायला पाहिजे की युतीची घोषणा झालेली होती, पण 7 ते 8 बैठका झाल्या आणि त्यानंतर युतीची घोषणा झाली, पण शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ हे युती झाल्यानंतर नाराज होते. मग त्यांनी काय केलं, त्यांची नाराजी वरिष्ठ पातळीवरती कळवली, पण ग्राउंडवरती शिवसैनिकांमध्ये जो असंतोष होता तो असंतोष घेऊन राजेंद्र जंजाळ हे संजय शिरसाट यांच्या बंगल्यावरती गेले आणि केवळ गेलेले नव्हते तर शिवसैनिकांनी संजय शिरसाट यांच्या बंगल्याला घेराव घातला, तिथं घोषणा दिल्या, विरोध केला की आपल्याला भारतीय जनता पार्टी सोबत युती करायला नाही पाहिजे. आणि ज्यावेळेला मी आज सकाळी राजेंद्र जंजाळ यांना फोन केला तर त्यावेळेला त्यांनी संजय शिरसाट यांची पत्रकार परिषद होण्याआधी मला सांगितलेलं होतं की आमचा निर्णय झालाय, आमचं वरिष्ठ पातळीवरशी बोलणं झालं आणि आम्ही युती करत नाही आहोत, मी आता माझा फॉर्म भरायला चाललोय, आता सगळे त्यांनी मला सांगितलं. त्यामुळं एक प्रकारे राजेंद्र जंजाळ यांनी संजय शिरसाट आणि एक प्रकारे शिवसेनेच्या नेतृत्वावरती दबाव टाकून एक प्रकारे कार्यकर्त्यांचं जे म्हणणं आहे ते एक प्रकारे त्यांच्याकडून वधून घेतलेलं आहे. म्हणजे ही खऱ्या अर्थाने शिवसेनेसाठी मोठी गोष्ट आहे, कारण अनेक ठिकाणी तू बघतेस की शिवसेनेच्या लोकांवरती भारतीय जनता पार्टीचा दबाव आहे किंवा भाजपच्या लोकांवरती शिवसेना एक प्रकारे कुरघोडी करायचा प्रयत्न करते, पण राजेंद्र जंजाळ यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं हे संजय शिरसाट यांच्या समोर ठेवलेलं होतं. आतापर्यंत चर्चा काय होत होती की संजय शिरसाट आणि राजेंद्र जंजाळ यांच्यामधल्या मतभेदामुळे तो सगळा क्रायसिस संभाजीनगरमध्ये महायुतीमध्ये सुरू झालाय. भाजपच्या लोकांमध्ये अंतर्गत गोटामध्ये सुद्धा अशी चर्चा होती की हा प्रॉब्लेम किंवा ही अडचण शिवसेनेची आहे, ती त्यांनी त्यांच्या पातळीवरती सोडवावी. पण राजेंद्र जंजाळ यांनी हा मुद्दा लावून धरला आणि आज ज्यावेळेला संजय शिरसाट म्हणजे राजेंद्र जंजाळ आणि संजय शिरसाट यांचा वाद आजचा नाहीये, हा मागच्या काही गेल्या काही काळापासून तो होतो आहे आणि कार्यक्रमामध्ये राजेंद्र जंजाळ यांना बोलवलं जात नाही. त्यांनी वरिष्ठ पातळीवरती सुद्धा एक प्रकारे चर्चा केलेली. पण ज्या वेळेला महायुतीचं जागा वाटप झालेलं होतं, सगळं ठरलेलं होतं, अतुल सावे असतील, संजय केनेकर असतील, भागवत कराड असतील, भाजपचे नेते, इकडून प्रदीप जयस्वाल असतील, रमेश बोरनारे, संदीपान भुमरे हे सुद्धा प्रचाराला शहरामध्ये उतरलेले आहेत आणि संजय शिरसाट यांच्या खांद्यावरती सगळ्या प्रचाराची किंवा रणनीतीची आपण म्हणूया त्याला जबाबदारी दिलेली आहे. त्यावेळी राजेंद्र जंजाळ यांचं नाराज असणे ही शिवसेनेसाठी मोठी गोष्ट होती. त्यामुळं मला वाटतं की राजेंद्र जंजाळ यांच्या विरोधामुळेच एका रात्रीत शिवसेनेला त्यांच्या युतीचा निर्णय बदलावा लागला. आज जरी संजय शिरसाट सांगत असले ना की भाजपच्या लोकांनी काय फडणवीसांनी जसं सांगितलं होतं तसं तसं ऐकलं नाही, आमच्या विश्वासाला तडा गेला, आमच्यासोबत विश्वासघात केला, ते काही सांगत असले तरी ही गोष्ट नाकारता येणार नाही की राजेंद्र जंजाळ यांनी काल ज्या पद्धतीने रात्री तिथे शिवसैनिकांनी घेराव घातला, गोंधळ घातला, घोषणाबाजी केल्या, त्यामुळं कदाचित शिवसेनेला हा निर्णय घ्यावा लागला.
आतिक, यात हे लक्षात घेण्यासारखे की हा वाद काय कालच सुरू झाला नाही, आधीपासूनच तिथे वादाची ठिणगी पेटलेली होती.
हो
जागा वाटपावरून महाराष्ट्रातल्या सगळ्यात जवळपास महापालिकांमध्ये शिंदे आणि भाजप यांच्यात वाद असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
हो
अनेक ठिकाणी तो वाद समोर सुद्धा येतोय.
हो
त्यानंतर तो वाद शिगेला पोचल्यानंतरही जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आणि शिंदे आणि भाजपला किती जागा द्यायच्या हे ठरलं, त्यानुसार 39 शिवसेना आणि 48 भाजप हा फॉर्म्युला ठरला. त्यानंतर सुद्धा हा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्यानंतर सुद्धा हा जो वाद आहे शिवसेना आणि भाजपाचा संभाजीनगरातून तो वारंवार समोर येत होता.
हम्म हम्म हो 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 हो
अतुल सावे या संदर्भात काय म्हणालेले होते ते समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण ते कसं एकमेकांवर शिवसेना भाजपवर, भाजप शिवसेनावर ढकलत होती हे त्यातून स्पष्ट होतं.
हो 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 हो
अतुल सावे काही दिवसांपूर्वी असं म्हणाले होते की भाजपने युती धर्म पाळून पूर्व विधानसभा मतदारसंघातील प्राबल्य असलेल्या 7 ते 8 जागा शिवसेनेला दिल्या आहेत.
हम्म
त्यांच्या सूचनेनुसारच सोमवारी दिनांक 29 सायंकाळी 37 ते 50च्या जागा वाटपाचा फॉर्म्युला पालकमंत्री संजय शिरसाट यांना पाठवला असून आता त्यांच्या उत्तराची प्रतीक्षा करत आहोत असं भाजपचे जे जिल्हा प्रभारी आहेत, ओबीसी कल्याण मंत्री आहेत अतुल सावे यांनी सांगितलेलं होतं.
हम्म हम्म हो
म्हणजे यातून लक्षात येतंय की फॉर्म्युला आमचा ठरलेला होता, पण याला आडकाठी कोण घालतंय किंवा कोणासाठी आम्ही थांबलेलो आहोत, तर संजय शिरसाट यांच्या उत्तरासाठी आम्ही थांबलेलो आहोत अशा प्रकारचं सांगत अतुल सावेंनी ते तिकडे संजय शिरसाटांकडे ढकलण्याचा प्रयत्न केल्याचा या त्यांच्या विधानातून स्पष्ट होतंय.
हम्म प्रयत्न केला. पण याच्यामध्ये एक गोष्ट सुद्धा लक्षात घेतली पाहिजे, म्हणजे 39 शिवसेना आणि 48 भारतीय जनता पार्टी. कुठं तर संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये, जिथं जे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
जे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
म्हणजे तुम्ही नाव घेता मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली वगैरे वगैरे, पुणे, पिंपरी चिंचवड, पण संभाजीनगर शिवसेनेसाठी प्रचंड महत्वाचं आहे.
हो हो
आणि हे एकनाथ शिंदेने चांगलं माहिती आहे, कारण जिल्ह्यामध्ये त्यांचे 5 आमदार आहेत, त्यामुळं खासदार शिवसेनेचा आहे.
हो. आणि आतिक, यावर भाजपने स्पष्टीकरण देताना सांगितलं की गेल्या 10 वर्षातलं जे चित्र आहे ते संभाजीनगरातलं बदललंय, पण बालेकिल्ला असणं आणि गेल्या 10 वर्षात चित्र बदलणं यात
आणि अशा ठिकाणी चित्र चित्र बदललेलं आहे, हे जरी खरं असलं तरी सुद्धा शिवसेनेचा तो गड आहे.
आणि एकनाथ शिंदेची जागा वाटपामध्ये मागणी काय असते की जिथं आमची ताकद आहे त्या जागा आम्हाला हव्या आहेत, त्या महानगरपालिका आम्हाला हव्यात. नाशकामध्ये सुद्धा तेच झालंय. त्यामुळे मला सुद्धा विशेष वाटलेलं होतं की शिवसेनेनं एवढ्या कमी जागा घेतल्या कशा काय. हाच मुद्दा राजेंद्र जंजाळ यांचा होता. त्यांचं म्हणणं काय होतं की आपण संभाजीनगरमध्ये 39 जागा कशा काय घेऊ शकतो, भाजपला आपण 48 जागा कशा काय घेऊ शकतो. आणि दुसरा मुद्दा त्यांनी काय म्हटला की संजय शिरसाट हे जागा वाटपामध्ये कुचकामी भूमिका घेत आहेत, कस खातायत, ते जागा वाटपामध्ये काय तोडीस तोड मुद्दे मांडून आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत नाहीयेत असं त्यांच्या समर्थकांचं सुद्धा म्हणणं होतं आणि त्यांच्या बोलण्याचा रोख सुद्धा असाच होता राजेंद्र जंजाळ यांचा. त्यामुळं राजेंद्र जंजाळ खऱ्या अर्थाने त्यांचा जो म्हणजे राजेंद्र जंजाळ यांचं नेतृत्व जे आहे ते ग्राउंडवरच आहे. संभाजीनगरमध्ये जर तुम्ही गेलात तर राजेंद्र जंजाळ यांना मानणारा मोठा तरुण वर्ग आहे आणि एक प्रकारे तरुणांमध्ये त्यांचं आकर्षण आहे. 24 तास ते लोकांसाठी उपलब्ध असतात. त्यामुळे त्यांचं जे नेटवर्क आहे त्यांना माहिती आहे की आपली ताकद कुठे आहे. भाजप कुठे वाढली आहे तर संभाजीनगर पूर्वचा भाग असेल, संभाजीनगर सेंट्रलमध्ये किंवा संभाजीनगर पश्चिमच्या काही भागामध्ये भाजपचे ठराविक पॉकेट्स आहेत शिवसेनेचे वगळता. तर मराठी मतांच्या सोबतच आता भाजपने सुद्धा शिवसेनेची मतं खेचण्याचा प्रयत्न केला आणि ज्या पद्धतीने संजय केनेकर, मी जशी नावं घेतली, संजय केनेकर, अतुल सावे आणि भागवत कराड हे भाजपकडून 3 नेते चर्चेला होते. आणि आज संजय शिरसाट सांगत होते की बावनकुळे साहेबांसोबत चर्चा झालेली होती राजेंद्र जंजाळ आणि संजय शिरसाट यांची जागा वाटपावर. त्यामुळं असाही एक अँगल आहे की वरिष्ठ पातळीवरून ज्या पद्धतीने ठाणे मुंबईमध्ये लक्ष घातलं जात आहे तसं संभाजीनगरच्या जागा वाटपामध्ये लक्ष घातलं गेलं की नाही हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. पण ज्या वेळेला आपण चर्चा करतोय त्यावेळेला राजेंद्र जंजाळ यांचं ऐकलं गेलंय. पण आता मला वाटतं की आता आपण इथे लढतीबद्दल पण बोललं पाहिजे की आता इथे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि त्याचबरोबर शिवसेना, भाजप, MIM जवळपास पंचरंगी आणि षटरंगी लढती या संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये होईल. त्यामुळं समीकरण पूर्णतः बदलणार आहे. शिवसेना भारतीय जनता पार्टी जर वेगवेगळे लढणार असतील तर मग राष्ट्रवादीने सुद्धा आता याच्यामध्ये राष्ट्रवादीचा सुद्धा मुद्दा आहे. इथे शहराध्यक्ष अभिजित देशमुख आहेत. अभिजित देशमुख यांना ज्या 7-8 बैठका झाल्या महायुतीच्या एकत्र येण्याच्या, त्या बैठकांमध्ये आम्हाला बोलवलंच नाही असा आरोप अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अभिजित देशमुख यांनी केलेला होता. आणि काल परवा मला वाटतं अजित पवार गटाने त्यांच्या शहरातल्या उमेदवाराची यादी सुद्धा जाहीर करून टाकलेली आहे. त्यामुळं सगळा विचका झालेला आहे, कोण कुणासोबत आहे हे कळत नाही. आणि एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी की मागच्या निवडणुकीमध्ये इथे 3 प्लेयर्स मोठे आहेत ज्यांचे स्टेक म्हणजे ज्यांची प्रतिष्ठा ही पणाला लागली, एक भाजप, शिवसेना आणि दुसरी MIM, ज्याला दुर्लक्ष करता येणार नाही. MIM ने मागच्या निवडणुकीमध्ये 25 नगरसेवक निवडून आणले होते 4. त्यामुळं ही प्रतिष्ठा शिवसेना भाजपासाठी आहे, पण जे मुस्लिम बहुल पॉकेट्स आहे ते साधण्याचा प्रयत्न ओवेसी आणि इम्तियाज जलील यांचा असेल. त्यामुळे जर भाजप आणि शिवसेना दोन पक्षांच्या हिंदुत्ववादी मताचं जर विभाजन होत असेल तर मग याचा फायदा MIM होऊ शकतो का? MIM इथे फायटिंग मध्ये येऊ शकते, कारण मागे अनेक शहरामध्ये चर्चा होती की MIM Imtiaz Jaleel त्यांचे जे मुलगा बिलाल जलील त्यांना महापौर पदी बसवण्यासाठी फिल्डिंग लावतायत वगैरे वगैरे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये आता तुला याच्यामध्ये काय दिसतं की भारतीय जनता पार्टीला संभाजीनगर सारख्या शहरामध्ये जो शिवसेनेचा केडर बेस पार्टी आहे, शिवसेना कार्यकर्ते आहे, त्यांचं जाळं मोठं आहे, मग अशा वेळेस भाजपला स्वबळावर लढणं फायदेशीर ठरू शकतं की शिवसेना सोबत नसल्यामुळे त्यांची अडचण होऊ शकते?
नक्कीच आतिक, ही युती तुटल्यामुळे याचा फायदा MIM असेल किंवा आणखी तिथले काही पक्ष असेल त्यांना नक्कीच होणार आहे. भाजप जसं म्हणतं की गेल्या 10 वर्षात आमची ताकद वाढलेली आहे, ते खरं आहे. तू मगाशीच म्हटला की नक्कीच त्यांची ताकद वाढलेली आहे, शिंदेची सुद्धा ताकद आहे, पण रिसेंट मागच्या 10 वर्षात राजकीय गणित बरीच बदललेली आहेत, बरेच मुद्दे राजकारणात नव्याने तापलेले आहेत, त्या अनुषंगाने भाजपला काही अंशी फायदा होऊ शकतो.
हो हो
मात्र शिंदे पिछाडीवर पडतील तिथे फार असं सुद्धा नाहीये. पण शिंदे आणि भाजप यांची युती तुटल्यामुळे त्याचा वोट शेअर जो आहे लोकांमधला, तो वोट शेअर MIM कडे सुद्धा वळला जाऊ शकतो, असं एकंदरीत चित्र सध्याच्या घडीला संभाजीनगरमधून दिसतंय.
हो हो हो
आता यात संजय शिरसाटांनी अत्यंत मोठे गंभीर स्वरूपाचे भाजपवर आरोप केलेले आहेत, ते सुद्धा आपण समजून घेणं आपल्या प्रेक्षकांना सांगणं महत्वाचं आहे. शिरसाटांनी सांगितलंय, एकीकडे युतीबाबत सकारात्मक बोलायचं आणि दुसरीकडे शिवसेनेला दुय्यम स्थान देणारे प्रस्ताव मांडायचे, ही भाजपची दुहेरी भूमिका आहे, असं संजय शिरसाट यांनी म्हटलेलं आहे.
हो हो
आता हा जो वाद सुरू आहे अधिक संभाजीनगरमध्ये युती तुटल्याचा, ही काय फक्त किंवा हा जो वाद आहे हा काय फक्त संभाजीनगर पुरते मर्यादित नाहीये.
हो हो
आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रातल्या अशा अनेक महापालिका आहेत तिथे शिंदेंना अक्षरशः लटकवून ठेवल्याचं, झुलवत ठेवल्याचं बघायला मिळत आहे.
हो हो
इतर महापालिका कुठल्या आहेत अशा, त्या सुद्धा अगदी थोडक्यात मी आपल्या प्रेक्षकांना सांगणं मला महत्वाचं वाटतंय.
हो हो
अधिक नवी मुंबईत आपण बघू शकतो की गणेश नाईक आणि शिंदे यांच्यातला वाद सगळ्यांनाच माहिती आहे, यातले यांच्यातला संघर्ष.
हो.
नवी मुंबईत शिंदेंना पाय रोवू द्यायचं नाही असं ठरलेल्या नाईकांनी शिंदेंना जेमतेम 20 जागा सोडण्याची तयारी दाखवली. मात्र शिंदेचे तिथे 50 माजी नगरसेवक आहेत. तू अगदी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे की शिंदे कुठे दावा करतात की जिथे ताकद आहे तिथे त्यांना जागा देण्यात यावी असं शिंदेचं म्हणणं असतं. 50 माजी नगरसेवक जिथे त्यांचे आहेत त्या नवी मुंबईमध्ये त्यांना फक्त 20 जागा दिल्या जातात, त्यावरून तिथे नवी मुंबईत वाद आपल्याला बघायला मिळतोय. मीरा भाईंदरमध्ये काय स्थिती आहे तर मीरा भाईंदरमध्येही शिवसेनेचा हात भाजपने जो आहे तो झिडकारलेला आहे. नरेंद्र मेहता आणि प्रताप सरनाईक यांचा तिथे मोठ्या प्रमाणात संघर्ष आहे, त्यामुळे तिथेही युती होईल की नाही हे अजूनही ठरलेलं नाहीये. मुंबईतलं काय चित्र आहे तर मुंबईत शिवसेना 90 आणि भाजप 137 जागांवर निवडणूक लढतीये.
त्याच्यामध्ये एक गोष्ट फक्त ऍड करायची की आपण संभाजीनगर बद्दल चर्चा करत असताना काही प्रेक्षकांनी आपल्याला कमेंट्स त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि मी सुद्धा प्रेक्षकांना सांगेन की तुम्ही तुमची मतं कमेंट्समध्ये मांडा. ऋषी गोलंदे आहेत, ते म्हणतात भाजपने चांगला इंगा दाखवला. रामदास पाचपुते म्हणतायत सगळे विकास करणार आहेत. अर्थात आपण अपेक्षा करूयात की ह्या निवडणुकीमध्ये जो कोणी जिंकेल तो शहराचा विकास करेल, अपेक्षा ठेवायला काय हरकत आहे. शुभम चव्हाण म्हणतायत कर्म चुकत नाही, शिंदेची अशीच वाट लागणार. अनिकेत पाटील म्हणतायत छत्रपती संभाजीनगर वासियांनो खान की बान निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे. म्हणजे ही दरवेळेस यायची, आता मागच्या काही काळामध्ये पुन्हा एकदा निर्णय आलेला आहे. चंद्रशेखर पालोदकर म्हणतात खूप छान झाले. शुभम कापसे म्हणतात इथला इतिहास आहे, या कारणामुळे दोघांचे नुकसान होतं, इतर लोक फायदा, याचा इतर लोक फायदा घेतात. अनिकेत पाटील म्हणतात ना कंपनी ना उबाठा ना खान येणार, येणार फक्त धनुष्यबाण. अनिकेत पाटील परत म्हणतात बीजेपी शिवसेना यामध्ये मतविभाजन होणार आणि नुकसान हिंदूंचे होणार. अर्थात वेगवेगळ्या प्रतिक्रिया असल्या तरी त्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया ते त्यांना त्या पद्धतीचे वाटतं. पण
तुला मला एक विचारायचं आहे, तू मूळ संभाजीनगरचा आहे, तिथलं स्थानिक राजकारण, लोकांची प्रतिक्रिया बघता तुला काय वाटतं, काय तिथे होऊ शकतं?
असं आहे ना की शिवसेनेची ग्राउंडवर ताकद आहे आणि ती पूर्वी सुद्धा राहिलेली, पण ही पहिली निवडणूक आहे ज्या वेळेला दोन्ही शिवसेना फुटलेल्या असताना निवडणूक होते. आणि शिवसेनेचं विभाजन कसं झालं, तू बघ, प्रदीप जयस्वाल गेले एकनाथ शिंदेच्या सोबत, राजेंद्र जंजाळ गेले. राजेंद्र जंजाळ उपमहापौर आहे, म्हणजे असंही नाही की ते नवीन नेतृत्व आहे, ते नगरसेवक होते. आणि ज्या वेळेला संभाजीनगरमध्ये दंगली झाल्या होत्या किंवा आपण ज्याला म्हणतात हिंसाचार झालेला होता, त्यामध्ये राजेंद्र जंजाळ यांचं नाव आलेलं होतं. अनेक लोक आरोप करतात की राजेंद्र जंजाळ हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे, पण मागच्या काही काळामध्ये त्यांचा राजकीय राईज जो झाला आहे, राजकीय ते मोठं नेता म्हणून उदयाला आले, ते कोण नाकारणार आहे? संजय शिरसाट गेलेले आहेत. त्यामुळं शिवसेने चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे हे जरी शहरामध्ये युबीटी कडून लढत असले तरी सुद्धा तो फाईट बघ ना, म्हणजे संभाजीनगर मध्यमध्ये प्रदीप जयस्वाल शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, पश्चिममध्ये संजय शिरसाट हे स्वतः आमदार आहेत, राजेंद्र जंजाळ आहेत सोबतीला, अनिता घोडेले आणि नंदकुमार घोडेले उद्धव ठाकरेंसोबत लॉयल राहिलेलं मोठं राजकीय दाम्पत्य आहे संभाजीनगर शहरातलं, महापौर उपमहापौर राहिलेले दोन्ही दाम्पत्य, ते सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यामुळं नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, रिसोर्सेस या सगळ्या संघटना या सगळ्या बाबतीत एक प्रकारे शिवसेना एकनाथ शिंदेची पुढे. पण दुसरीकडे जर तुम्ही बघितलं तर मला या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना ही संभाजीनगरमध्ये पहिल्यापासून बॅकफुटवर दिसते. नेते कुठे आहेत? अंबादास दानवे, चंद्रकांत खैरे वगळले तर तिसरा नेता कोण आहे संभाजीनगर शहरामध्ये जो तुम्ही बोटावर नाव घेऊन सांगू शकेल? नंदकुमार घोडेलेंचं नाव घ्यायचं. नंदकुमार घोडेले जेवढे ठाकरेंना लॉयल होते तेवढे ते चंद्रकांत खैरे यांच्यासोबत सुद्धा लॉयल होते, पण ते नाही येत आता, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत गेले. म्हणून मग त्यांना काहीतरी खटाटोप करायला लागतो. काय केलं त्यांनी मग रशीद मामूला घेऊन आले. रशीद मामूंना प्रवेश दिला कुठं? मातोश्रीवर. भाजपने तो मुद्दा उचलून धरला की ज्या माणसाने संभाजीनगरच्या औरंगाबादच्या नामांतराला विरोध केलेला आणि काय त्यांचे आरोप आता ते चेक करायला लागेल की पाकिस्तान जिंदाबादच्या पण घोषणा त्यांनी दिलेल्या होत्या. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरणावरती भाजप ऑलरेडी चालते आणि म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्यांचा पक्ष अडवावा का, अंबादास दानवेंनी कुणाला प्रवेश द्यावा कुणाला देऊ नये, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मग भाजपच्या आरोपांना तुम्ही काय उत्तर देणार आहे? भाजप सतत आरोप करते की शिवसेनेने उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं आणि अशा पद्धतीने जर राशीद मामूंना प्रवेश दिला जात असेल किंवा अर्थात त्यांचा राजपक्ष वाढवण्यासाठी तो योग्यच मूव असेल, पण राजकारणामध्ये नरेटिव्ह हा फार महत्वाचा विषय असतो. त्यामुळे एक मला शिवसेना युबीटीकडे नेते तिथे दिसत नाहीत आणि मास लीडरची कमी आहे. म्हणजे एक असा नेता दाखवा तुम्ही संभाजीनगरमध्ये की जो किमान 10-12 हजार मतं खेचून आणेल.
म्हणजे आदित्य ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आले, त्यांना स्वतः लक्ष घालावं लागलं संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये. त्यांनी तिथे रॅली केली, त्या रूफटॉपवरती उभं राहून लोकांना संबोधित केलं. तर आदित्य ठाकरेंचा जलवा आहे का? तो आहे. बजाजनगर, संभाजीनगर, रांजणगाव, शेनपुंजी किंवा संभाजीनगरशी लागून जो MIDCचा एरिया आहे, पंढरपूर सारखा जो भाग आहे, ते इथे त्यांनी पूर्वी विधानसभेला पण सभा घेतलेल्या आहेत. संभाजीनगर शहरामध्ये ठाकरेंचे वलय आहे. बाळासाहेब ठाकरेंनी संभाजीनगर एक प्रकारे गाजवलेलं अनेक वर्ष. पण जर नेत्यांचं पाठबळ, संघटन, कार्यकर्ते जर नसतील तर मग शिवसेना काय करणार उद्धव ठाकरेंची? दुसरीकडे त्यांच्या सोबतीला जी एकनाथ शिंदेची शिवसेना आहे, त्यांनी विधानसभेला सिद्ध केलं. पूर्ण महाराष्ट्रात लोकसभेला महायुतीचं पानिपत झालं. संभाजीनगरमध्ये खासदार निवडून आला ना शिवसेनेचा, त्यामुळे त्यांचं बळ कुठेही गेलेलं नाही. आणि त्यांचे चेहरे तुम्ही बघा, एक प्रकारे त्यांनी सामाजिक समीकरण बांधण्याचा पुरेपूर प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने केलेला आहे. म्हणजे असं नाही आहे की ते एक सारख्याच कार्यकर्त्यांना संधी देतात. ते एकनाथ शिंदे यांचा हात जरी मोकळा असला तरी सुद्धा त्यांचं कार्यकर्त्यांचं पाठबळ, त्यांचं संघटन हे अजूनही संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यामध्ये जिवंत आहे. दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीचा बद्दल जर बोलायला आपण जर गेलो तर भारतीय जनता पार्टीकडे सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या तोडीस तोड नेत्यांचं बळ आहे.
पण
तिथं अतुल सावे आमदार आहेत, राज्यात मंत्री आहेत. भागवत कराड केंद्रात मंत्री होते, आता राज्यसभेवर मला वाटतं त्यांची टर्म संपली असेल कदाचित, किंवा खासदार आहेत ते अजून. भागवत कराड आहेत आणि संजय केनेकर आहेत, ज्यांना आता भारतीय जनता पार्टीने विधान परिषदेवरती घेतलेलं आहे. आणि असे अनेक नेते आहेत जे भाजपसाठी 1000, 2000, 5000 मतं खेचून आणू शकतात. अशा छोट्या छोट्या लोकांना, जात समूहाचे लोक असतील, वंजारी, धनगर, मातंग, महार, सोनार, कासार, माळी, साळी, कोळी, अशा जेवढे छोटे छोटे जातनी आहे तिथं मतदारांची संख्या आहे, त्या सगळ्या लोकांना जोडण्याचं काम भाजपने केलं. जे एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत सुद्धा आपण शिवसेने बाबतीत सुद्धा काही प्रमाणात कमी प्रमाणात सांगू शकतो जे भाजपने तिथं केलं, कारण त्यांना माहिती आहे की मुस्लिम मतदार जर आपल्याकडे येणार नसतील आणि हिंदुत्ववादी मतांमधला अर्धा चंक, अर्धापेक्षा निम्मा मोठा चंक हा शिवसेनेकडे जाणार असेल तर मग आपल्याला आपल्या मतांची तजवीज करावी लागेल. म्हणून काय केलंय भाजपने, तर ओबीसी राजकारणाला तिथे बळ दिलेलं आहे. म्हणजे जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे जो मराठा मतांचं एकीकरण झालं त्याला साधण्यास ते तर भाजप त्यातूनही काही चंक घेण्याचा प्रयत्न करेलच, पण सोबतीला ओबीसी, SC, ST मतांचा सुद्धा सोबत घेण्याचा प्रयत्न हा भाजपचा आहे. याच्यामध्ये
तिथे ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे आहेत, त्यामुळे तू जो मुद्दा म्हणतोय ओबीसींना एकत्र करणं, त्यांचा वोट शेअर घेण्याचा प्रयत्न, हे नक्कीच खरं आहे.
अतुल सावे.
तर अशा पद्धतीने आता आपण संभाजीनगरात काय स्थिती आहे, युती फिसकटलेली आहे, त्याला कारण काय आहेत, अतुल सावेंचं काय म्हणणं आहे, याचबरोबर संभाजीनगरचे जे इतर नेते आहेत संजय शिरसाट असतील त्यांचं काय म्हणणं आहे, एकंदरीत राजकीय कलह कशा पद्धतीने तिथे शिगेला पोहोचलाय हे आपण या लाईव्हच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. मात्र एकंदरीत या सगळ्या प्रकरणाविषयी, सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? संभाजीनगर महापालिकेत सत्ता कुणाची असेल, संभाजीनगर महापालिकेत झेंडा कुणाचा रोवला जाईल, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण लाईव्हसाठी, व्हिडिओसाठी Mumbai Takla जर आपण नवीन असाल तर Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.